पैशाच्या वादातून एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला, तर त्याच्या चारचाकी वाहनाच्या काचाही फोडण्यात आल्या. ही घटना पुसदच्या घाटोडी येथे घडली. शेती भूखंड आणि पैशाच्या वादातून एका तरुणाला चौघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, तसेच त्याच्या डोक्यावर बिअरची काचेची बाटलीही फोडली. या हल्ल्यात संबंधित तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. शिवाय घरापुढे ठेवून असलेल्या चारचाकी वाहनाच्या काचा फोडून नुकसानही करण्यात आले. ही घटना पुसद तालुक्यातील घाटोडी परिसरातील ज्योतिनगरात घडली. संतोष साहेबराव पवार, राहणार ज्योतिनगर घाटोडी असे या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेनंतर त्याने पुसद ग्रामीण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी साईनाथ नामदेव सोळंके आणि त्याचे तीन नातेवाईक सर्व राहणार ज्योतिनगर घाटोडी यांच्या विरुद्ध बांधवी एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस, तीनशे एक्कावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.